नमस्कार, आज आपण पावसाळा विशेष मस्त झणझणीत चमचमीत असा नाश्ता करणार आहोत. अगदी सर्वांना आवडेल आणि तोंडाची चव देखील वाढेल. तर पावसाळ्यामध्ये काहीतरी चमचमीत खायला सर्वांनाच आवडतं आणि मस्त मग बनवायचं कसं, तर मग हे या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. आणि पावसाळ्यात बाहेर जायची गरज नाही आहे खाण्यासाठी, आपण घरीच मस्तपैकी हा चमचमीत बेत करणार आहोत. अगदी सर्वांना आवडणारा आणि चमचमीत असा हा बेत आहे. तर मग हा बनवायचा कसा, तर सविस्तर या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आपण मस्त पावसाळा विशेष असा नाश्ता करणार आहोत. मग नाश्ता बनवायचा कसा, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आता भाजीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. इथे आपण कांदे वगैरे भाजणार नाही आहोत. आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या टाकलेल्या, 1 चम्मच खाकस टाकलेली भाजलेली आणि थोडं किसलेलं खोबरं टाकलेलं आणि यामध्ये एक लाल गर असा टोमॅटो टाकलेला, 1 चम्मच जिरं टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची आणि शक्यतेनुसार यामध्ये मिरचीसुद्धा टाकू शकता आणि पाणी टाकायची गरजच पडणार नाहीत, कारण यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला होता. तशी जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे, जास्त सॉफ्ट पण नाही करायचं आहे. कढईमध्ये 3 ते 4 चम्मच तेल टाकलेलं, 1 चम्मच मोहरी टाकलेली आणि यामध्ये जिरं टाकायचं थोडं. तर जिरा आणि मोहरी ऑप्शनल आहे, टाकायची असेल टाकू शकता. आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता चांगला होऊ द्यायचा आहे साधारण एखादा मिनिट. आणि यामध्ये पेस्ट बनवून घेतलेली होती, जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच काश्मीरी तिखट, 1 चम्मच साधं तिखट, काळा मसाला, त्याचप्रमाणे कांदा लसूण मसाला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये आता थोडं पाणी टाकणार आहोत, जास्तही नाही, थोडं टाकायचं आणि मस्तही होऊ द्यायचं आहे. तर मिक्सीच्या त्याच पॉटमध्ये मी पाणी टाकलेलं आणि त्यामध्ये अजून थोडं पाणी टाकून घेतलेलं, म्हणजे साधारण 1 ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आणि यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहे. तर मटकी जी आहे ऑप्शनल आहेत, आपण इथे कटवडा करणार आहोत पावसाळा विशेष, तर मटकी ऑप्शनल आहेत, मोड आलेली मटकी वापरलेली आहे. तर मोड आणण्यासाठी एक विशेष पद्धत आहे जे मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ टाकणार आहे. आणि यामध्ये misal पावचा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. ऑप्शनल आहेत, मसाला असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. झणझणीत असा कट तयार आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि थंड व्हायला ठेवून द्यायचा. आणि बघू शकता की कट असा झणझणीत झालेला आहे. तर इथे साधारण मी 7 बटाटे घेतलेले आहेत, बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि वरची साल काढून घेतलेली आहे. साधारण 2 चम्मच तेल टाकायचं आहे आता आपण बटाटे वड्यासाठी बटाट्याची चटणी करून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, तसेच कढीपत्ता, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि थोडा काळा मसाला टाकायचा आणि परतून घ्यायचं. यामध्ये आपण मॅश केलेले बटाटे टाकणार आहोत आणि थोडं तिखट टाकायचं. तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालेल. यामध्ये मॅश केलेले बटाटे टाकून घ्यायचे. तर बटाटे मॅश करून घेतलेले आहेत छान आणि हे जे आहेत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिट गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने आणि मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तोपर्यंत हे मिश्रण जे आहेत म्हणजेच बटाट्याची चटणी ही साईडला ठेवून देऊया थंड व्हायला. तर यासाठी 2 ते 3 वाट्या आपण बेसन घेतलेलं आहेत आणि यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकायचं, थोडा बेकिंग सोडा टाकायचा आणि यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. म्हणजे तांदळाच्या पिठामुळे जे आहे बटाटा वड्याला कोटिंग छान येतं आणि अगदी खुसखुशीत होतात बटाटे वडे. आणि डायजेशनसाठी यामध्ये टाकायचं आहे ओवा. यामध्ये ओवा टाकून घ्यायचा आहे. 1 वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे त्याच मापाने 3 वाटीला. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट करायचं नाही आहे आणि हे साधारण ठेवायचं आहे मीडियम, जास्त एकदमच घट्ट नाही आणि एकदमच पातळसुद्धा नाही. व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. अजून गरजेनुसार यामध्ये पाणी टाकलेलं. तुम्हाला वाटत असेल की थोडं पाणी टाकायचं तर तुम्ही टाकू शकतात. तर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. आणि हळद टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने 1 मिनिट, म्हणजे जे हळद आहेत पूर्ण मिक्स झाले व्हायला हवी त्या पद्धतीने. आता इथे बटाट्याची चटणी जी आहे थंडी झालेली आहे. आता याचे गोल गोळे करून घेणार आहोत. बघू शकता बटाटे वड्यासाठी सर्वप्रथम आपण पूर्ण चटणीचे गोल बटाटे वडेसाठी गोल गोळे करून घेऊयात आलूच्या बटाट्याच्या चटणीचे. तर या पद्धतीने थोडे चपटेसुद्धा करू शकता. तर मी इथे गोल केलेले आहे, तुम्हाला चपटे लागत असेल चपटेसुद्धा करू शकता थोडे. आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपण बटाटे वडे करून घेणार आहोत. तर बटाटा वडा कढईला चिकटला नाही पाहिजे म्हणून काय करायचं, व्यवस्थित यामध्ये बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे 4 बटाटे वडे मी यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत आणि थोडे गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे आहेत. थोडं असं तेल टाकायचं आणि नंतर 3 ते 4 मिनिट हे मस्त होऊ द्यायचे आणि नंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने हे काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता पावसाळ्यात असं काही झणझणीत चमचमीत खायला सर्वांनाच आवडतं. तर नक्की करून बघा बटाटावडा. आणि सोबतच कट करून बघा. तर याला कटवडा म्हणतात आणि बघू शकता झणझणीत असा कट तयार आहे. आता आपण हा सर्व कसा करायचा हे बघूया. तर इथे जे आहेत कांदा मी चॉप केलेला होता, कांदा घेतलेला, कांद्याशिवाय कटवड्याला मजाच नाही. आणि लिंबूसुद्धा घेतलेला आहे, लिंबूसुद्धा हवंच आहे. तर 3 बटाटे वडे इथे टाकलेले आणि यावरून मस्त rassa टाकायचा आहे जो आपण कट बनवून घेतलेला होता. तर या पावसाळ्यात तुम्ही नक्की एकदा हा कटवडा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. लहान मुले असेल आवडीने खातील. आणि असे सर्व करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा यावरती टाकायचा आहे आणि शेवसुद्धा, बारीक शेव असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. आणि बारीक शेवसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि एक एक मिरची टाकलेली आहेत. मस्त मिरच्यासुद्धा फ्राय करून घेतलेल्या होत्या आणि साईडला परत यामध्ये कट टाकलेला आहे. तर बघू शकता मस्त झणझणीत चमचमीत असा कटवडा मी कसा करायचा एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. तर नक्की या पावसाळ्यात ही रेसिपी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुमच्या फॅमिलीमधल्या लोकांनासुद्धा आवडेल. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.